नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त बनवणार आहे मी बेसन पीठपासून मस्त खमंग असा ढोकळा बनवणार आहे. तर चला मग आता करूया सुरुवात. तर बघा, मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा rava घेतलेला आहे. तर ह्याच वाटीने मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी rava घेतलेला आहे. आणि rava बघू शकता तुम्ही, एकदम बारीक घेतलेला आहे मी. तर आता आपल्याला मस्त खमंग असा ढोकळा करायचा आहे आज. तर आता मी इकडे वाटी घेतलेली, मोठी वाटी. आपल्याला याच्यामध्ये ढोकळ्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे बघा, मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर मी अगोदर बघा एक ग्लासला थोडंसं कमी पाणी टाकलेलं आहे, थोडंसं वरून ठेवलेलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये तर आता अगोदर याच्यामध्ये आपल्याला तीन चम्मच साखर टाकायची. तीन चम्मच साखर टाकलेली मी. अर्धा चम्मचला थोडं जास्त मीठ घेतलेलं मी. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. थोडीशी हळद पावडर अर्धा चम्मचला पण कमी घेतलेली मी. तर एक पळी तेल टाकलेले आणि ह्या चम्मचने जर म्हटलं तर दोन चम्मच तेल येईल ते. तर बघा इकडे अर्धा चम्मच मी निंबू सोडा घेतलेला आहे. तर आता पहिल्या अगोदर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जी आपण साखर टाकलेली ती छान अशी विरघळून घ्यायची. आता आपल्याला याच्यात बेसन पीठ टाकायचं आहे आणि थोडंसं मी rava घेतलेला आहे, अर्धी वाटीला सुद्धा कमी घेतलेला आहे बघा. थोडासा rava मिक्स करायचा आहे आणि आता आपल्याला एकाच साईडने असं फिरवायचं आहे. ज्या दिशेने आता अगोदर आपण फिरवतोय त्याच दिशेने फिरवायचं आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे पाच मिनटं. आता बघा छान असं फेटलं गेलेलं. आता आपण थोडं पाणी ॲड करू, कारण आपल्याला थोडं पातळ करायचं आहे.
तर बघा अशा प्रकारे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे मस्त. तर पीठ छान तयार झालेलं आहे ढोकळ्याचं पीठ. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि आता आपण गॅसवरती पाणी ठेवू आता गरम. तर इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि आपल्याला या पातेल्यामध्ये आता पाणी ठेवायचं आहे. तर मी अंदाजे दोन ग्लास पाणी ठेवलेले आहे. आता पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण हा एक डब्बा घेतलेला आणि या डब्यात आपल्याला पीठ टाकायचे आहे. तर अगोदर त्याला आपण तेल लावून घेऊ, तोपर्यंत पाणी पण गरम होते मस्त. आणि पूर्ण डब्याला असं तेल लावून घ्यायचे. तुमच्याकडे ब्रश असेल तुम्ही ब्रशच्या सहाय्याने लावू शकता. अशा प्रकारे पूर्ण मी आता तेल लावून घेतलेले आहे. तर बघा आता आपण डब्याला छान तेल लावून घेतलेलं आहे, साईडला ठेवायचं आहे. आणि आता आपण जे पीठ तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये खायचा सोडा ॲड करायचा आहे. तर बघा मी इकडे अर्धा चम्मच तो सोडा घेतलेला आहे खायचा, आपला रेग्युलर घरामध्ये जो असतो तो. आणि आता आपण परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं तयार झालेलं आहे ढोकळ्याचं पीठ, बघू शकता तुम्ही. आणि मी लगेचच तयार केलेलं आहे, मी काय पाच मिनटं दहा मिनटं असंच ठेवलेलं नाही साईडला, तुम्ही बघू शकता. तर छान मिक्स झालेलं आहे. आणि इथं आता जो डब्बा घेतलेला आहे त्याच्यात टाकायचं आहे ते आता. तर बघा किती छान असं तयार झालेलं आहे. छान असं पीठ तयार झालेलं आहे मस्त. तर बघा इकडे पाणी पण छान असं गरम झालेलं आहे. आता आपण पातेल्यामध्ये एक रिंग टाकायची आणि जे आपण खमंग ढोकळ्याचं जे पीठ तयार केले तो डब्बा ठेवायचा, त्याच्यावर मी परत दुसरं झाकण ठेवते, म्हणजे वाफेत पटकन शिजेल. आणि आता वरून दुसरं झाकण ठेवते. तर आता आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं हे पीठ शिजवून घ्यायचं आहे ढोकळ्याचं. तर चला आता बघू आपण.
तर बघा किती छान झालेला आहे मस्त खमंग ढोकळा छान. आता आपण चेक करून बघू सुरीच्या साहाय्याने. बघू शकता तुम्ही, बिलकुल चिटकलेलं नाही आहे, म्हणजे कच्चा बिलकुल नाही आहे, छान तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. तर बघा मी आता थोडं थंड करून घेतलेलं आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला असं पूर्ण असं कट करून घ्यायचं आहे, असं फिरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता इकडे मी एक प्लेट घेतली मोठी. आता याच्यामध्ये आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे तो. तर आता आपण डब्बा काढून बघू. बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे मस्त. आता आपण त्याचे आपल्या आवडीनुसार काप करून घ्यायचे आहेत. खूप छान असा मऊ झालेला आहे मस्त. तर बघा मी असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण खमंग ढोकळ्यावरती जी फोडणी करायची आहे, फोडणी टाकायची, ती फोडणी तयार करून घेऊ आपण. तर बघा इकडे मी कढई ठेवली होती गॅसवर आणि आता तेल टाकायचे आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचे. तर बघा कढीपत्ता टाकायचा आहे अगोदर, थोडं जिरं, गॅस कमीच ठेवायचा आहे, लसूण, आणि इकडे मी दोन मोठ्या मोठ्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, हिरव्या मिरच्या. आणि इथं मोहरी घेतलेली आहे मी अर्धा चम्मच. तर आता हे सगळं मिश्रण छान असं चार ते पाच मिनटं तळून घ्यायचं व्यवस्थित. आपला मसाला आपण तयार होते तोपर्यंत मी तुम्हाला आता दाखवते. तर किती छान झालेला आहे मस्त आणि एकदम पोकळ आलेला आहे बघा.
त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरसुद्धा मी तळून घेणार आहे, तुम्ही वरून टाकले तरी चालेल. आता एक मिनिट असं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. एकच नंबर झालेला आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेला आहे आपला खमंग ढोकळा, मस्त बेसन पीठपासून तयार केलेला आहे. तर बघा खूप छान असा खमंग ढोकळा तयार झालेला आपला बेसन पीठपासून. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.